तर आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे सहा बॅगांचं किट घेतलेलं होतं आणि तुम्ही डाळिंबामध्ये आंतरपीक घेतलेले लाल कांदे जे पावसाळी, तर पावसाळी लाल कांद्यासाठी तुम्ही किती एकरासाठी खतं घेतलेले होते?
कांदा हे आंतरपीक घेतले सर.
आणि
साधारण एक दीड महिन्यापूर्वी सरांकडून आपण जय किसान ॲग्रो इंडिया कंपनीकडून सहा एकर प्लॉटसाठी आंतरपीक म्हणून आपण डाळिंब बागामध्ये आंतरपीक म्हणून लाल कांदा केलेला आणि त्याच्यामध्ये आपण सहा एकरासाठी सरांकडून ह्या बॅगा घेतलेल्या होत्या. तर त्याचा रिझल्ट हा तुमच्या समोर इथं दिसतोय.
लाईव्ह रिपोर्ट आहे.
हा लाईव्ह रिपोर्ट आहे या ठिकाणी.
तर चालू वर्षीची जी परिस्थिती आहे खूप प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि जवळजवळ आता सहा महिन्यापासून खूपच प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे आणि ते बघता आज कांद्याचं जर बघितलं तर शेंडा पण वाकडा नाही आहे, खूप चांगल्या क्वालिटीचे कांदे आहेत.
हो हो नाही,
आजूबाजूला इतर शेतकऱ्यांची परिस्थिती बघता तुम्हाला कांद्याला रिपोर्ट कसे वाटले?
सगळ्यात चांगला रिपोर्ट म्हणजे जो कांद्याचा मेन आजार आहे तो म्हणजे बुरशीजन्य विकार, हा त्या ठिकाणी कंट्रोल झालेला आहे. साधारण आम्ही या ठिकाणी शेणखत पण वापरलेलं आहे, परंतु बुरशी जास्त प्रमाणात उठत होती असं आम्हाला वाटत होतं, कारण इथून मागे जे आम्ही कांदे घेत होतो ते बुरशीमुळे जास्त प्रमाणावरती खराब होत होते किंवा त्याला जी मूळकूज आहे किंवा बुरसडीचा हा जो प्रकार आहे हा जास्त प्रमाणात होता. पण हे खत वापरल्यामुळे या ठिकाणी शंभर टक्के रिपोर्ट आलेले आहे आणि कांदा हा आजही या स्थितीला सर्वात जास्त नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला असतानाही चांगल्या प्रकारचे रिपोर्ट हे खताचे आलेले आहे आम्हाला या ठिकाणी.
जे कांदे लोकांचे सडूनच गेले जमिनीमध्ये, कांदे आता दिसत नाही, काही लोकांनी रोटर रोटर मारला, रानं खाली केले, तर त्या त्या मानाने तुमचं काय तुम्ही सांगू इच्छिता?
हो बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचं खताचं नियोजन जर योग्य असेल आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे खताचा बेसल डोस आपण जर वापरला तर उत्तम रिपोर्ट येतात ही खात्री मी घेऊ शकतो. शंभर टक्के रिपोर्ट मिळालेला आहे, कारण जे रिझल्ट आहे ते आपल्या समोर आहे, त्यामुळे सांगायला काही अडचण नाही की रिपोर्ट मिळाला आहे की नाही.
तर बघू शकताय शेतकरी बांधवांनी जवळजवळ सहा एकरसाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत घेतलेलं होतं लाल पावसाळी कांद्यासाठी. आणि चालू वर्षी पावसाळी लाल कांद्याची परिस्थिती जर बघितलं तर जमिनीतच कांदे सडून गेलेले आहेत, कारण की अतिवृष्टी झालेली आहे, पाणी साचून राहायचं, सारखा सतत पाऊस होता, जमिनीतच कांद्याचे जे बुळं आहे ते जमिनीतच सडून गेले. आणि तुम्ही जर बघितलं तर आता कांद्याचा पंजा वगैरे तयार होतोय, कांदा तयार होतोय. जर ही जर परिस्थिती जर बघितली कांद्याची तर ही बघा मुळ्या मुळ्या जर बघितल्या, जी पांढरी मुळी आणि हा जो पंजा आहे हा कंपल्सरी बनतोय आणि पांढरी मुळीची संख्या जर बघितली तर खूप प्रमाणामध्ये आहे. म्हणजे जे जास्त पावसामध्ये जे मूळ सड आणि हा जे बुड असतं हे सडून जातं कांद्याचं, तर हे सडगाण काही झालेलं नाही आहे. आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे फंगस बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरल्या कारणाने जे सहा गोण्यांचं किट येतं ते वापरल्यामुळं कांदे एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत. तुम्ही असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Jai Kisan green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे व्हिडिओ बघा. धन्यवाद.
धन्यवाद.